फांगुळगव्हाण ग्रामपंचायतीला पुरस्कार प्राप्त झालाय. माझी वसुंधरा अभियान फोर पॉईंट झिरो एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत संपूर्ण राज्यात हा उपक्रम राबविण्यात आला. या अभियानांतर्गत पृथ्वी, जल, वायू, आकाश या पाच संवर्धन व विकास करणे याविषयी जनजागृती करण्याच्या स्पर्धेत ग्रामपंचायत फांगुळगव्हाणला हा पुरस्कार मिळाला आहे. फांगुळगव्हाण ग्रामपंचायतीला पुरस्कार मिळण्यासाठी जिल्हा परिषद कार्यकारी मुख्याधिकारी रोहन घुगे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी काळे, तत्कालीन गटविकास अधिकारी पालवे मॅडम, गटविकास अधिकारी राठोड, समन्वयक आयुक्त कार्यालय श्री अमोल पडकर, गटविकास अधिकारी शिरोरे, विस्तार अधिकारी भोसले मुरेकर, कृषी अधिकारी जाधव, चौधरी, गायकवाड यांनी विशेष मार्गदर्शन केलं. त्याबद्दल ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच तसेच ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक आभार मानत माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अभियानाचे अधिक जोमात सहभागी होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही सर्व कमिटी व ग्रामस्थांकडून सांगण्यात आलं.
अ, आज आपण सर्व अ, ग्रामपंचायतचे सदस्य माझी वसुंधरा अभियान झिरो पॉईंट चार एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत संपूर्ण राज्यामध्ये राबवण्यात आलेल्या अ, अभियानांतर्गत पृथ्वी, जल, अ, अग्नी, वायू व आकाश या पाच तत्वांचे जतन, संवर्धन अ, संवर्धन व विकास करणे या विषयी अं, जनजागृती करण्याचे स्पर्धेत ग्रामपंचायत फांगुळगव्हाण यास पुरस्कार मिळालेला आहे. तर आमच्या ग्रामपंचायतीला पुरस्कार मिळण्यासाठी आपल्या जिल्हा परिषदचे अं, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रोहन घुगे साहेब, अं, उपकार्यकारी अधिकारी श्री काळे साहेब, तात्कालीन तात्कालीन गट विकास अधिकारी पालवे मॅडम, अं, विद्यमान गट विकास अधिकारी श्री राठोड साहेब, समन्वयक आयुक्त कार्यालय श्री अमोल पडवळकर साहेब, तत्कालीन सहाय्यक गट विकास अधिकारी सुरोशे साहेब, विस्तार अधिकारी भोसले साहेब, मुरेकर साहेब, कृषी अधिकारी जाधव साहेब, श्री चौधरी साहेब, श्री गायकवाड साहेब यांनी विशेष मार्गदर्शन केले. त्याबद्दल आम्ही अ, ग्रामपंचायत फांगुळगव्हाणच्या वतीने अ, सरपंच, उपसरपंच तसेच सर्व सदस्य आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही या स सर्व कमिटीचे अ, आभार मानत आहोत. आणि याच्यापुढे अ, माझी वसुंधरा अ, पाच पॉईंट झिरो या अभियानामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि अ, जोमाने काम करू असे मी आश्वासन देतो.
Star twenty four fast न्यूजसाठी किरण काळभर, मुरबाड.